शेतकरी मित्रांनो, माझे मित्र राज कदम यांनी मागल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात सहा एकर अगदी चांगल्यापैकी दहा हजार एक या ऊसाची ऊसाच्या रोपांची लागवड केली होती. आज रोजी ऊस तोडणी चालू आहे. राज कदम साहेबांनी अतिशय सुरुवातीपासून अगदी सूक्ष्म नियोजन, अफाट मेहनत करून हा प्लॉट बनवला होता आणि आज त्या मेहनतीचं फळ त्यांच्या हातामध्ये आहे. आपण जर बघितलं तर हे एक एकरचं क्षेत्रफळ आहे, ऊस कट होऊन गेलेलं. हे बारा तेरा टनाचं एक ट्रिप एका गाडीमध्ये होत असते. कदम साहेब, आतापर्यंत एका एकरमध्ये किती माल गेला आहे?
पंच्याऐंशी टन.
म्हणजे एका एकरमध्ये आम्ही शंभरचं टार्गेट धरून या ऊसाचं नियोजन केलं होतं. तर आता यावर्षी भरपूर पाऊस झाला आहे, पुन्हा मध्ये वातावरण व्यवस्थित नव्हतं, कंटिन्यू ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळे एक पंधरा टन उत्पादन कमी घटले टार्गेटच्या, परंतु इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये अतिशय चांगल्यापैकी या ऊसाचा ऊसाचा ॲव्हरेज आलेला आहे. राज कदम साहेबांनी एका एकरमध्ये पंच्याऐंशी टनाचा ॲव्हरेज या व्हरायटीला काढलेला आहे. आपण जर बघितलं तर एक ऊस त्यांच्या हातामध्ये आहे. एका ऊसाला तब्बल चौवेचाळीस कांड्या चौवेचाळीस कांड्यावरती हा ऊस गेलेला आहे. सरासरी पस्तीस ते चाळीस कांड्यावरती प्रत्येक ऊस आहे. एका ऊसाचे तीन तुकडे करून या मुळ्या बांधलेल्या आहेत. तर आपण पाहू या ऊसाला किती कांड्या आहेत. साहेब मोजा, एक मिनिट, तुम्ही मोजा कदम साहेब.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस.
त्रेचाळीस कांड्या एका ऊसाला आहेत. आपण जर बघितलं तर ऊस पूर्णपणे मागच्या जुलै महिन्यामध्येच पडला होता. लवकर ऊस पडल्यामुळे खालचे पानं थोडे खराब झाले. ऊस जर उशिरा पडला असता तर शंभरचं टार्गेट कदम साहेब सहज गाठत होते. कदम साहेब, तुमच्या मेहनतीला खरंच सलाम. खूप चांगल्यापैकी तुम्ही या ऊसाचं नियोजन करून या ऊसाचं उत्पादन काढले. तुम्ही या तांदूळजा आणि लातूरच्या परिसरात खरंच एक आदर्श शेतकरी आहेत. ऊसाची लागवड कशी असावी, ऊसाची लागवड कधी करावी, व्हरायटी कोणती घ्यावी आणि नवीन नवीन प्रयोग तुम्ही या ऊसामध्ये करत असताय. खूप चांगल्यापैकी तुम्ही या ऊसाचं नियोजन करून आज ऊस हा तुम्ही आणलेला आहे. एक दोनच मिनटं तुमचे घेतो कदम साहेब. आपल्या भागामध्ये खूप ऊस लागवड करणारे शेतकरी आहेत.
खूप मेहनत करतात, उत्पादन काढतात, पण तुमच्यासारखं उत्पादन त्यांना अजून काढणं शक्य झालेलं नाहीत. निसर्ग तर आहेच, पण आपण शेतकरी म्हणून ऊसामध्ये एक कोणत्या पाच गोष्टी करायला पाहिजे, पाच ते सहा गोष्टी की जेणेकरून तुम्ही तुमच्या ऊसामध्ये केलेलं आहे आणि त्याचं उत्पादन तुम्हाला मिळालं आहे. तर असं शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल सांगाल की एक पाच सहा गोष्टीकडे जर तुम्ही चांगलं जर लक्ष दिलं तर उत्पादन आपलं नक्की ऐंशी प्लस निघेल.
पहिला मुद्दा आहे आळवण्या तीन.
म्हणजे ऊसाच्या रोपांची लागवड करायला पाहिजे कांडीपेक्षा की ऊस कांडी लागवड करायला पाहिजे, याबाबत तुमचं मत काय?
रोप लागवड रोप लागवड करायला पाहिजे.
रोप लागवड करायला पाहिजे म्हणजे आपल्याला दिवस जास्त भेटले जातात.
हम्म.
म्हणजे रोपांची लागवड केली तर चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्याला एक्स्ट्रा भेटले जातात.
हम्म.
तर ऊसाच्या रोपांचीच लागवड करायला पाहिजे कांडीपेक्षा.
हम्म.
मग ऊसाच्या रोपांची लागवड केल्यानंतर ना त्याचं काय तुम्ही कसं नियोजन केलं आहे प्लीज तेवढं एक तुम्ही सांगा.
मी लागवड झाल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीच आळवणी घेतो.
अच्छा,
हम्म. पहिली आळवणी, सेकंड आळवणी दहा दिवसाला आणि एकवीस दिवसापर्यंत तीन आळवण्या कंप्लीट करतो मी.
Very good.
आणि एकवीसव्या दिवशी भर डोस टाकून देतो.
अच्छा, म्हणजे एकविसाव्या दिवशी तुम्ही जमिनीतला डोस टाकताय,
आणि त्याच्यानंतर मी पाच सूक्ष्म खताच्या फवारण्या घेतो.
पाच सूक्ष्म खताच्या फवारण्या करताय. तुम्ही या ऊसाला टोटल जमिनीतून किती खताचे डोस केले?
मी तीन डोस दिले त्याला,
तीन डोस तुम्ही सुरुवातीपासून केले.
पाच फवारण्या आणि तीन आळवणी.
हां, आणि आपला ऊस ड्रीपवर आहे का पाट पाण्यावर होता?
टोटल ड्रीपवर आहे माझं.
ड्रीपवरती. तर तुम्ही ड्रीप फर्टिगेशन पण केलं आहे असं तुम्ही मला सांगत होते. तर ड्रीप फर्टिगेशन, ड्रीपमधून तुम्ही सुरुवातीपासून किती दिवसाच्या अंतराने पीक वाढीच्या हिशोबाने खतं दिलेले आहेत?
मी ड्रीपमधून मॅग्नेशियम सल्फेट दहा दिवसाला पाच किलो, त्याच्यानंतर दहा दिवसाला युरिया पाच किलो, त्याच्यानंतर दहा दिवसाला पोटॅश पाच किलो, ह्या शेड्यूलनुसार कंटिन्यू चालू ठेवतो मी
असं किती दिवसापर्यंत तुम्ही चालू ठेवलं?
जुलै महिन्यापर्यंत.
अच्छा, मग जवळजवळ नऊ महिन्यापर्यंत तुम्ही नऊ दहा महिन्यापर्यंत हे चालू.
हां, जोपर्यंत माझं ड्रीपमध्ये आहे तोपर्यंत कंटिन्यू चालू.
हां,
शेवट एखादं गॅसेटिक सोडून बंद करून ड्रीप काढून काढून घेतो मी.
शेतकऱ्यांना काय सांगाल की ऐंशी ते आता तुम्ही पंच्याऐंशी टार्गेट पंच्याऐंशी टनाचं तसं शंभर टनाचं टार्गेट धरून पंच्याऐंशी टन तुम्ही एकरी ऊस काढलाय, तर एक पाच गोष्टी तुम्ही शेतकऱ्यांना असं सांगा की तुम्ही ऐंशी टनाच्या पुढे ऊस जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही पारंपरिक पद्धत सोडून द्या आणि ह्या चार पाच गोष्टी केल्या तर तुम्ही साठ पासष्ट सत्तर टनाच्या पुढे निक ऊस जास्त काढताल. अशा एक चार पाच गोष्टी सांगा.
पहिलं नियोजन मातीचं,
अच्छा, म्हणजे जमिनीची ताकद चांगली वाढली पाहिजेत.
हां, ताकद चांगली पाय वाढली पाहिजे, संख्या मेंटेन असावी. तिसरा मुद्दा असा आहे की माती लावणे बाळबांनीपासून ते मोठ्या भरणीपर्यंत नियोजन ॲक्युरेट असावे सगळं.
ऊस
आणि पाच फवारण्या, तीन आळवणी आणि तीन डोस हे कंपल्सरी झाले पाहिजे.
हे पंच्याऐंशी टन उत्पादन काढण्याचं म्हणजे एक काय म्हणू आपण एक महत्त्वाचं सूत्रच आहे.
हो, सूत्राचं
आणि ऊसाच्या रोपांची संख्या आता दहा हजार एकाचा दहा हजार एक ह्या ऊसाचं जर आपण बघितलं तर थोडे फुटव्यांची संख्या कमी आहे. तर यासाठी आपण फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी काय करायला पाहिजेत किंवा तुम्ही काय केलेलं आहे?
बारा एकसष्ट.
बारा एकसष्ट ड्रीपमधून आणि फवारणीमधून तुम्ही फवारण्या घेतलेल्या आहेत.
हो,
आणि बाळ भरणी, मध्यम भरणी आणि पक्की बांधणी याविषयी अनेक शेतकरी अजून कन्फ्यूज आहे. तर बाळ भरणी म्हणजे काय, पक्की मध्यम बांधणी म्हणजे काय आणि पक्की बांधणी जी तुम्ही मागं केलेली आहे आपल्या ऊसाला.
बाळभरणी जेव्हा आपल्याला फुटवे जेव्हा वाटतात की आठ दहा आठ दहा एका रोपाला फुटवे आलेत, बाळभरणी करून घ्यावी. त्याच्यानंतर जर फुटवा वाढायला तर मोठे भरणी मध्यम भरणी करून घ्यावी आणि वर थोडा ऊस गेला की मोठी भरणी करून घ्यायची.
बरं, म्हणजे साधारणतः एकशे तीस चाळीस दिवसामध्ये आपण आपण पक्की बांधणी करा.
ते बघा, ते नियोजन हे फुटव्यावर डिपेंड आहे.
अच्छा,
ते शेतकऱ्यांना स्वतःलाच समजून करावे लागेल की
म्हणजे आपल्याला किती फुटव्यांची संख्या एकरी झाली त्यावेळेस आपण पहिली मध्यम बांधणी करायला पाहिजेत.
आठ ते नऊ फुटवे जायला पाहिजेत वर.
अच्छा, म्हणजे ते ऊसात रूपांतर होणार आहे का फुटव्यांची संख्या तेवढी?
फुटव्यांची संख्या बाळभरणीला आठ ते नऊ असावी आणि ती फुटवे बुजू नयेत, ते मातीच्या वर असावी ती फुटवे.
अच्छा, तर पुन्हा एकदा साहेब तुमचं अभिनंदन. खूप चांगल्यापैकी तुम्ही या ऊसाचं नियोजन केलं आहे. आज या पंचक्रोशीमध्ये तुम्ही अनेक शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन म्हणून या ऊसाचं नियोजन तुम्ही देत असताय आणि एक प्रात्यक्षिक म्हणून तुम्ही खूप चांगल्यापैकी हा प्लॉट बनवला आहे. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. आताही तुम्ही तीन चार एकर ऊस लावलेला आहे. या ऊसाचं नियोजनसुद्धा तुमचं खूप चांगल्यापैकी चालू आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचे जे मित्र कंपनी जेवढे शेतकरी असतील या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही अशाच पद्धतीने मार्गदर्शन मार्गदर्शन करत राहू एवढंच.
मार्गदर्शक तर आपण आपणच आहेत ना सर.
नाही, पण तुम्ही प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन खत व्यवस्थापन असाल, पाणी व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल किंवा सुरुवातीला व्हरायटी कोणती घ्यायची, लागवड कधी कराय कशी करायची, तणाचा बंदोबस्त कसा असावा किंवा वरून खताच्या फवारण्या काय असावा, याबाबत तुम्ही खूप चांगल्यापैकी शेतकऱ्यांना नियोजन देताय. असंच नियोजन तुम्ही शेतकऱ्यांना देत राहो आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांचं उत्पादन चांगले निघावं. आणि तुमच्या पुढील खोडव्याच्या व्यवस्थापनाला सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद राजसाहेब.
धन्यवाद सर.